नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. अं, तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण बघणार आहोत मिरची मिरची या पिकाची लागवड तर कशा प्रकारे केलेली आहे आणि इथं मल्चिंग पेपर हातरून लागवड केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी जवळजवळ पाच फुटाचे बेड बा असे मोठे मोठे रुंद बेड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हे मिरचीची लागवडमध्ये ड्रिंचिंगची आवश्यकता आहे. तर याला आता ड्रिंचिंग करण्याची आवश्यकता आहे. तर तुम्ही बघू शकता जवळजवळ एक फुटाच्या आसपास हे मिरची लावलेली आहे. या मिरची पिकामध्ये आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ती लागवड करता वेळेस आपल्याला नेमकं कोणती कोणती त्याला ड्रिंचिंग करायची आहे. तर ड्रिंचिंग कोणती करायची, ड्रिंचिंग नाही केल्यानंतरचं काय होतंय आणि केल्यानंतर काय होतंय. तर आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी एका एका जागेवर मिरची नाहीये. मिरची नाही म्हणजे ती मिरची खाल्लेली आहे, ती मिरची मर झालेली आहे त्या मिरचीची. आता आपण जे झाड लावतो त्या झाडामध्ये जर आपण ड्रिंचिंग केली तर ती मर होत नाहीये. आता ड्रिंचिंगचे फायदे भरपूर आहेत, पण महत्वाची गोष्ट म्हणजे की आता काही काही जागेवर मिरची आहेत अशा मर मर झाल्यासारख्या झाल्या, त्यानंतर त्याच्यामध्ये ड्रिंचिंग केल्यानंतर त्याच्यात सुधारणा होते आणि बारीक मिरची असल्यामुळे ते लवकर टवटवी धरीत नाही, तर त्यानंतर काही लागवड लागवड होत नाही व्यवस्थित. तर त्या मिरच्याची व्यवस्थित लागवड होण्यासाठी ड्रिंचिंग ही महत्त्वाची आहे. तर ड्रिंचिंग ड्रिंचिंग कधी करायची आणि जर ड्रिंचिंग कशा प्रकारे करायची, तर ड्रिंचिंग करता वेळेस तर याच्यामध्ये आपल्याला जी ड्रिंचिंग करायची ती नेमकं कोण ड्रिंचिंग कोणती करायची, तर त्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे बावीस टन. बावीस टन घ्यायचा अर्धा किलो, अर्धा म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी अर्धा किलो बावीस टन घ्यायचं आणि त्यानंतर एक किलो ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे. आता ही आळवणी नेमकं कशी करायची हे तुम्हाला आता मी सांगतो की जी आळवणी करायची तर हे आपलं झाड आहे बघा, या झाडाच्या खोडात म्हणजे आपल्याला म्हणजे याच्या खोडात टाकायचं, पानं जास्त पडून द्यायचं नाही, कारण की ह्युमिक ॲसिड त्याच्यामुळे असल्यामुळं ते काय होतंय पान जळले जाते तर किंवा करपा होतो त्या पानाचा, तर ते होऊ द्यायचं नाही, खोडात टाकायचं व्यवस्थित. अशीच नवनवीन माहिती मिरची पिकाबद्दल पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.